चला हो, नाश्ता नाही करा काय?
समोता पोटाले मोरडच येऊन राहिली आज. ते रातच्यानं सोल्याची डाळ नाही पचली मले.
हो, थोडीशी थाडी थाडी होते ते डाळ, त्याच्यानं मग करत नाही का नाश्ता नाही करत का मग?
भूकही लागल्यासारखं वाटते मा भेन, पोटात हपड हपड वाटते, हपड हपड लागते. असं वाटते का भूक लागली आणि मग थोड्याच वेळानं अजून मुरडही येते.
तर मग खाऊन घ्या थोडंसं, 2-3 घास तरी खाऊन घ्या, पाणी पिऊन घ्या.
असं कर बरं, काय नाश्ता बनवला सोनबाईनं तर जरासा पतला पतला दलियाच बनवाले लाव मग आज. तर थोडासा कटोरीत भर उल्लिकसा तर दलियाच खातो आज मग आता नाश्त्यामध्ये.
हो म्हणतो बा, आता काय बनवलं तर पाहतो पहिले. आता बनवला असन पोहाच बनवला असन.
पोहा नाही खाणार मी, पोहा नाही खाणार. पोहानं तो अजूनच गच्च पकडन, अजून पोट डमारन. तो दलिया बनवायला लाव थोडासा पतला पतला.
बरं ठीक आहे. बनवला काय व नाश्ता काय बनवला? बनवायचा असन तर त्या सासऱ्यासाठी दलिया बनव बरं जरासा. पण आता बाई आता अजून दलिया बनवला ना, नाश्ता बनवला ना, सगळ्याच्या पुरता बनवला ना नाश्ता. काय बनवला नाश्त्यामध्ये तर? पास्ता. नाही हो बापा, ते पास्ता गिस्ता मी बी नाही खात बापा. आणि त्या सासऱ्याच्या पोटाला येऊन राहिली मुरड. ते रात्री बनवली होती तुन ते सोल्याच्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये लौकी, ते डाळच होती थाडी, त्याच्यानं करी त्या सासऱ्याच्या पोटालाच मुरड येऊन राहिली. तर ते म्हणते पतला चितला दलिया कर म्हणते. तर आता बाई मामाजीच्या पोटाला मुरड येऊन राहिली तर मग नाश्ताच नको करा म्हणा, नाही तर अजून काही खाईन तर अजून जास्त होईल ना. अहो पण रातभर जाऊ जाऊ त्याचं पोट झालं खाली, आता त्याच्या पोटाला भूक बी लागली आणि मुरड बी येते राहू राहू, तर अजून काही खाईन नाही तर अजून ते हर्टिंग होऊन जाते. तर म्हणते थोडासा दलिया बनव त्याच्यापुरता, दलिया बनव पतला चितला मस्त, फक्त काही टाकू नको त्याच्यामध्ये, फक्त तेल हळद न मीठ बस. आणि बाई मी बी तो पास्ता खाणार नाही बापा, मासाठी रवा बनव जरासा, उपमा बनव सगळं भाजीपाला टाकून, थोडा थोडं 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 सगळं काप, सगळं भाजीपाला आहे ना आपल्या घरी, थोडा थोडा काप आणि तसा उपमा बनव बा मासाठी. मी नाही तो पास्ता खात बापा, काय ते पास्ता आणि फास्ता मैद्याचं राहते ते. मग आता बाई आता सगळ्यासाठी अलग अलग नाश्ता करावं काय? तर मग आता पास्ता नाही आवडत ना मला, हा मी खातच नाही बापा. आणि त्या सासऱ्याच्या पोटाला येऊन राहिली मुरड, आता मग काय करशील? आता बनव ना माझ्यासाठी मस्त रवा बनव उपमासारखा उपमा, आणि त्याच्यासाठी दलिया बनवून दे. आणि आता आता बाई सगळ्यासाठी पास्ता बनवला तर मग त्याचं काय करा, वाया जाऊ देऊ काय? खाऊन घ्या तुम्ही, खाऊन घ्या आता बनवला तर आहेत ना तिघं तिघं, तुम्ही तिघी खाऊन घ्या. आमच्या दोघांसाठी हलकं फुलकंच बनवत जाय बापा, ते नाही जमत आम्हाला पास्ता फास्ता. बरं ठीक आहे आता बाई बनवतो बा. काजल घे मग आता, सकाळीच्या 7 वाजतापासून पास्ता बनवता बनवता 8 वाजले, आता घे अजून, आता नवीन फरमाईश आल्या, घे आता बनव. आता तू उपमा बनव ना, मी दलिया बनवतो. हो ललिता, ते पण त्याला नेऊन द्या ना, पास्ता नेऊन द्या ना त्याला प्लेट प्लेट तिघाले बी, मग आपणही खाऊन घेऊ प्लेट प्लेट, आणि मग दलिया ना उपमा बनवून घेऊ. अहो अजून येईन बापा, सासूबाई अजून येईन, बनलंच नाही काय व म्हणून मामाजीले वावरात गी जावं लागत असन, मी नेऊन देतो पटकन मी.
ते प्लेटा नेऊन देतो मी, पास्ता नेऊन देतो आणि तू तयारी करून घे उपमाची आणि ते दलियाची. मग मी येतो, पटापट दोघी मिळून करून घेऊ आणि मग आपण शांततेनं करू नाश्ता. बरं, तसं करू मग. ननदबाई ओ ननदबाई ओ, घ्या हो नाश्ता करून घ्या. आवाज द्यावा लागते एका एकाने, घ्या नाश्ता करून घ्या ना, घ्या नाश्ता करून घ्या, नाही तर मग एक एक एकान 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 येते, मग द्या 10 वेळा गरम करू करू गरम करू करू. ओ ननदबाई, घ्या हो नाश्ता करून घ्या, मग करा काय करता तो. आल्या काय? झाली वाटते तयारी? झाली वहिनी. हा, बरं हे घ्या, नाश्ता करून घ्या. काय बनवलं वहिनी? पास्ता. पास्ता बनवला बघा, मस्त टेस्टी बनवला चांगलं, मॅक्रोनी, टमाटर सॉस, हे ते सगळं टाकलं, चांगलं मस्त बनवलं. घ्या, खाऊन घ्या. नाही वहिनी, मी पास्ता नाही खात, मी डायटिंगवर आहे, डायटिंगवर. माहिती आहे तुम्हाला मी डायटिंगवर आहे. मी नाश्ता पास्ता नाही खात मी नाश्त्यामध्ये. मला काहीतरी चांगलं हलकं फुलकं द्या. आता तुम्हाला काय देऊ बापा हलकं फुलकं? हा, काय देऊ सांगा तुमच्या मनानं, काय देऊ आता? खाय बे थोडंसं हलकं फुलकं, एखादी चपाती देऊन द्या, एखादी थोडीशी चपाती बस होऊन जाते माझं. पास्ता नाही खात मी, पास्ता नाही, पास्ता खूप जड होते पास्ता. खाऊन घ्या ना एखाद्या दिवशी, काय होते एखाद्या दिवसानं. आता तिथं आता तुम्ही निरा पास्ताच खातो सांग, मॅगी पास्ता नाही खात होते मी, डाईटच करत होते मी. तिथं पण पास्ता नाही खात होते, इथं पण पास्ता नाही खाणार. मला एखादी छोटीशी फुलकी अशी चपाती करून द्या. बरं बापा, आता तुमच्यासाठी चपाती करू काय? हो खरा, छोटीशी लहानशी चपाती खरा. ठीक आहे, आता हिच्यासाठी चपाती करा लागेल एक, सगळ्याची अलग अलग फरमाईश.
वहिनी.
आता तुमचं काय बापूजी, आता तुम्ही नाही खात का पास्ता? आता तुमच्यासाठी वेगळं काय करून देऊ आता ते सांगा, तर तुमच्यासाठी वेगळं करून देतो अजून.
नाही वहिनी, मी खातो, पास्ता खातो मी पण. वहिनी, थोडंसं टिफिन लवकर करून द्या. पास्ता खाल्ला का मी ऑफिसला जातो म्हणतो, तो टिफिन थोडंसं लवकर पाहिजा, हं?
हो हो, तुमचा टिफिन, हो ठीक आहे. करतो ना, करतो ना, तुमचा टिफिन बी करतो. करा नाश्ता तर करा पहिले, टिफिन बी तयार करतो तुमचा. कोणी नाही खाल्ला पास्ता ताई? हे आपली ननदबाई ते नाही खात म्हणते पास्ता, डाएट आहे म्हणते तिथं चालू. असं असं, मग काही दुसरं काही बनवायला म्हटलं असं नाही? हो, चपाती बनव म्हणते एक लहानशी हलकी फुलकी चपाती, चपातीच खातो म्हणते. आता तिच्यासाठी चपाती बनवा आता. आणि राकेश बापूजी म्हणते टिफिन लवकर बनवून द्या म्हणते. हो ताई, त्याले ड्युटीवर जायचं आहे त्याले, आता नाश्ता केला का जाते ते. घे मग पीठ भिजव पटकन, ननदबाईले बी त्याच्यातून एक पोळी देऊन द्यायचं आणि राकेश बापूजीसाठी बी टिफिन होऊन जाते. मी गोबी कापून घेतो पटकन टिफिनसाठी.
ललिता, चहा चहा आणजो.
हो पाय हो, झालाय त्याचा नाश्ता करून, आता चहा म्हणते. आता काय चहा ठेव आता. हो तर बापा धांदलच होऊन राहिली हो, काय करावं ना काय नाही. आता थांब, मी चहा ठेवून देतो आणि तू पीठ भिजून घे. नाही तर थांब ना, तू भाजी कापून घे, भाजी पहिले साताळून घे, पकत राहते, आम्ही चहा ठेवतो आणि मग पीठ भिजवतो. हो ताई, मी भाजी कापून साताळून घेतो, तुम्ही चहा ठेवून घ्या पटकन, देऊन द्या त्याला चहा.
सोनबाई, पाणी पाणी आणजा तर.
हो भाऊजी, आणतो. पाय भाऊजीले पाणी बी पाहिजे, सगळ्यालेच लागन. तू चहा ठेवून दे पटकन, मी पाणी नेऊन देतो त्याले. मग करू पटपट, चहा ठेवून दे पहिले जा.
घेता बापूजी, पाणी घेता.
हो वहिनी, टिफिन बनला?
हो, होते ना, 5 मिनिटात होते. आता चहा घे, घ्या ना, तोपर्यंत होते.
नाही वहिनी, मी चहा गी नाही पेत, टिफिन बनवून द्या पटकन.
हो, होते होते, 15 मिनिट, 15 मिनिट थांबा, होते. भाऊजी, घेता पाणी.
चहा बनवा लवकर सोनबाई, जायचं आहे वावरात म्हणून म्हणतो.
हो, होते ना भाऊजी, 5 मिनिट. ठेवला काजलना ठेवला चहा. होतेच. घ्या हो पाणी.
चहा गोडच बनवायला लाव थोडंसं काजलले. हा, पास्ता लय तिखट होता.
बरं ठीक आहे ना, गोड बनवायला लावतो. वहिनी, लवकर द्या चपाती, जायचं आहे मला. हो ननदबाई, आता तुमच्यासाठी चपाती आणतो. ठेव चहा, चहा ठेवली. टिफिन बनव पटपट, चपाती दे एक, ननदबाई मागते. घ्या हो ननदबाई तुमची चपाती. दे, झाली का भाजी? होते, थोडीशी थोडीशी थाडी आहे, 5 मिनिटात होते. ते चहा दे, चहा दे, देऊन देतो दे. झाला ना तो, आली ना उकडी, आण दे. काढ बरं. हो, घ्या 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 ताई, घ्या, देऊन द्या, चहा देऊन द्या. अमाय, ते सासूबाईचा ना मामाजीचा दलियानं ते रवा झाला संगड्या, ते नेऊन देतो ते इले. आण बरं ते दलिया दे बरं, नेऊन देतो भाजी पक्केपर्यंत. हो ताई, घ्या ना, घ्या, नेऊन द्या, वाट पाहत असतील मामाजी न आत्याबाई, घ्या नेऊन द्या. किती वेळ लागते बापा? का सकाळचा नाश्ता देते का दुपारी तो?
तूच बनवून घेती तो, बनवून घेती ना देऊन देती, होऊन गेलं असतं आपलं.
आहे ना आता दोघ्या दोघ्या जणी आहे ना, म्हणलं करतेत बापा. घे जा आत्याबाई, घे जा तुमचा रवा भाजीपाला टाकून आणि मामाजी तुमचा दलिया हळद न मीठ टाकून, मीठ तेल टाकून. हे दलिया आणि रवाच बनवाले एवढा टाइम? किती वाजता देता नाश्ता? 12 वाजता? आता बाई तर काही आता मी बोलतोच बा, फक्त काही दलियानं हेच बनवायचं होतं काय? राकेश बापूजीसाठी टिफिन, चहा पाणी, त्याले नाश्ता, अजून काय म्हणते ननदबाईसाठी चपाती, काही नाही पास्ता खाल्ला नाही. सगळे अलग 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 पाहिजे, त्याला हे पाहिजे तर त्याला ते पाहिजे. एक सोयी नाही, एक बनवलं तर एक खाल्लं तर लवकर होऊन जाते. तर तुम्ही म्हणलं तुम्ही पास्ता खात नाही, मामाजी पास्ता खात नाही, तुम्हाला अलग, तुम्हाला अलग, बिंदू ताईला अजून नेऊन द्यावाचाच आहे. त्याचा नाश्ता बाकीचा आहे ना, आमचा दोघीचा नाश्ता बाकीचा आहे. भांडे कुंडे घासत वगैरे आता आम्हाला किती वाजता नाश्ता करायला? हो तर मग लवकर उठाव जरासा. अजून किती लवकर उठाव? 6 वाजता तर उठतो, असं 4 वाजतापासूनच उठाव काय? हो, जायचं, चबर चबर नको करू, जाय. चहा पॅन काय आणून देऊ? थांब ना आता, हे तर खाऊ दे, नाश्ता तर करू दे. चहा आणून थंड होईन नाही इथं. नाश्ता करू दे, मग पाहतो मी, बोलावतो तुले, आवाज देतो. हो ठीक आहे आता. काही नाही, जा आता, दिला ना तुम्हाला टिफिन, जा ना आता.
फोन करन मी 1 वाजता, उचलजो. हं?
कायच्यासाठी फोन करा? आता बोला ना, काय बोलायचं आहे तो फोन करून काय? इकडे रोमॅन्टिक पिक्चर चालू आहे काय?
चाललो चाललो मी आता. टिफिन झाला झाला. कायची भाजी बनवली?
हो, गोबीची भाजी दिली ना, झाला ना, बनला ना टिफिन आता. जा मग. काजल, झाला, दिला टिफिन? हावला देता ताई, दिला टिफिन. चल बापा मग आता आपण नाश्ता करून घेऊ ना. हं? हो ताई, बिंदू ताईला दिला का नाश्ता? हा, हो बापा, अजून तिला देवाचा आहे. चल तू आपल्यासाठी नाश्ता काढ, मी तिला देऊन येतो, पास्ता देऊन देतो तिले. हो ताई, चला.
हट बापा, थंड होऊन गेला व काजल या पास्ता तर. मग ताई, थंडा तर होईनच. आपण बनवला किती वाजता होता? 8 वाजता. आता किती वाजला? 1 वाजला. मग एवढ्या वेळपर्यंत तो पास्ता थंड नाही होईन तर काय होईन? हो बापा, पुरी चवच गेली व काजल याची, पुरी चवच गेली. आणि जेव्हा बनला होता ना, गरम गरम वाटत होती ना सारे इले, एवढा साजरा सुगंध येत होता व, असं वाटे का काही खातो ना काही नाही. मग तवाच खाऊन घ्यायचा होता ना ताई तुम्ही. टाइम भेटला काय व? तुलेच तर माहित आहे ना. आता चपाती म्हणते, तो पाणी म्हणते, तो चहा म्हणते, तो टिफिन म्हणते आणि तो दलिया म्हणते आणि तो रवा म्हणते. काय किती धांदल झाली सकाळी. भांडे किती निघाले, सगळे अलग अलग करायला भांडे किती निघते, किती भांडे निघले. भांडे घासता घासता तर दोघी मिळून घासलो तरी 1 वाजला बाबा. हा, सकाळचा नाश्ता 1 वाजता. आता अजून बसल्या काय व खावाले? किती वेळा खाता व? दिवसभर खातच राहता काय व? घ्या ऐकून आता बाई, सकाळचा नाश्ता भैया आता करून राहिलो. 10 वेळा खाता म्हणता, मग बोलत नाही म्हणतो, पण बोलायलाच लावता तुम्ही. सकाळचा नाश्ता आता करून राहिले 1 वाजता दुपारी. आमचा दुसरा वारा येऊन गेला, दुसऱ्यांदा जेवायला भूक लागून गेली आणि तुम्ही आता नाश्ता करून राहिले का माय माझ्या हो? मग आता बाई पाहून घ्या ना, दोघे दोघे करून राहिलो. किती थै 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 नाचवता सगळेचे सगळे. अन ते सगळे अलग अलग पाहिजे. भांडे कुंडे घासेपर्यंत हे 1 वाजला. घ्या घ्या, खाऊन घ्या पोटा पोटा आता. आणि मग खिचडीच बनव जा आज तुमच्या सासऱ्यासाठी. आज खिचडीच टाक जा पतली पतली आपल्या मुंगाच्या डाळीची. हं? हो, आता मामाजीसाठी अलग खिचडी, तुमच्यासाठी अलग जेवण. म्हणजे आम्ही दिवसभर स्वयंपाकच करत राहतो. नाही आता बाई, दिवसभर स्वयंपाकच करत राहतो आम्ही. आता मग काय करू बापा मी आता? हा, आता सुना असताना मी काम करू काय? मी करू का स्वयंपाक? नाही नाही आत्या बाई, तुम्हाला थोडी म्हणतो स्वयंपाक करा. पण काय होईये बापा, सकाळी उठला तेव्हापासून दिवसभर तर स्वयंपाक स्वयंपाक, खावायला नाही धडाचा भेटत ना काही नाही. पहा बरोबर, आता तुमचं ऍडजस्ट करत जा, बरोबर करा. काय ऍडजस्ट करा म्हणते आता सासूबाई तर काय माहित. ताई, आपल्यालाच काही ना काही करा लागन, नाही तर हे असं जमणार नाही. सकाळचा नाश्ता दुपारी, दुपारचं जेवण संध्याकाळी आणि संध्याकाळचं जेवण रातच्यानं, असंच होईन मग तर आपल्या तब्येत खराब होऊन जाईन अशानं तर. हो, आता थांब, उद्यापासून पाहतोच मी सारायले. उद्यापासून कोण डबल डबल मागते तर पाहतोच मी. एक केलं तर एकच खाल्लं पाहिजे, नाही तर ज्याला जे खायचं आहे करा ना खा म्हणतो. थांब, उद्यापासून उद्या पाहतोच आता सारायले, पाहतच घेतो उद्या, सारायच्या मागच लागतो. ललिता खराब आहे, चल खराबच आहे ललिता, उद्यापासून खराबच होईल.